माजी मुख्यमंत्री कर्मवीर कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महिला दिनाच्या औचित्याने स्वर्गीय ताईसाहेब कन्नमवार बेलदार समाज विदर्भ स्तरीय महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्येष्ठ समाज भगिनींचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजनही करण्यात आले आहे, अशी माहिती डॉक्टर अर्चना सिंगम यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
माननीय माजी मुख्यमंत्री कर्मवीर मासा कन्नमवार यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महिला दिनांचे औचित्य साधून स्वर्गीय ताईसाहेब कन्नमवार बेलदार समाज विदर्भस्तरीय महिला मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. रविवार 9 मार्च 2025, संताजी सभागृह, नागपूर इथे.
या कार्यक्रमाला कोण कोण येणार आहे?
या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अध्यक्ष सौ माननीय कांचनताई गडकरी, प्रमुख अतिथी माननीय मोहनजी मत्ते आणि उद्घाटक सिने कलाकार माननीय ऋतुजा देशमुख आणि समारोप समारंभाप्रसंगी माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी आणि माननीय कृष्णाजी खोपडे आणि माननीय शुभा सक्सेना, सिने कलाकार, मुंबई हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. आणि या कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की समाजातील महिलांना संघटित करणे, कारण बेलदार समाज हा भटका समाज आहे, हा विखुरलेला समाज आहे. या समाजाला एकत्रित करणे आणि एक स्त्री जर आली तर ती तिचं कुटुंब आणेल आणि कुटुंब जर आणेल तर तो समाज एकत्रित होईल, हा या कार्यक्रमाचा उद्देश आहे. आणि या कार्यक्रमासाठी संघटन करणे हाच एक प्रमुख उद्देश आहे. आणि त्यानंतर आम्ही स्त्रियांकरिता वेगवेगळे उपक्रम घेऊ, या कार्यक्रमाचा हा उद्देश असेल.
हा कार्यक्रम फक्त तात्पुरताच राहील की वर्षभर चालेल?
आणि नाही, हा याच्यासाठी आम्ही वर्षभराचा आमच्या डोक्यामध्ये नियोजन आहे की वर्षभरात प्रत्येक महिन्यामध्ये आम्ही वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे जसं आर्थिकतेवर, शैक्षणिकतेवर किंवा आरोग्याविषय आपण वेगवेगळे कार्यक्रम या मंथली किंवा 2 महिन्यातनं एकदा असा करण्याचा आमचा उद्देश आहे. आणि समाज संघटित समाज लेवलवर तर आम्ही काम करूच, पण शासन स्तरावर जर काही प्राधान्य मिळत असेल, काही जर आपल्याला उपयोग होत असेल किंवा शासनाच्या काही जर स्कीम असेल, त्यासाठी पण आम्ही सगळे संघटित होऊन प्रयत्न करू.